आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे संविधानाचं प्रतीक आहे त्या प्रतीकाला अपमान करण्याचा, पुतळ्यावर जाऊन अपमान करण्याचा प्रयत्न एका माथेफिरूने केलेला आहे. पण पोलीस प्रशासन म्हणते तो माथेफिरू आहे, पण माथेफिरू वगैरे असं काहीच नाही आहे. तो एका प्रायव्हेट दुकानामध्ये काम करणारा कामगार आहे. माथेफिरू दुकानामध्ये काम कसं करू शकतो? तो जाणून बुजून हे केलेलं कृत्य आहे आणि तो माणूस जो आहे तो पूर्णपणानं चांगला माणूस आहे, वेडा वगैरे काहीच नाही आहे ते, आणि हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. या कृत्याचं नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जो काही तो कृत्य करणारा व्यक्ती आहे यांनी भारतीय संविधानाचा अपमान केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि संविधानाला मानणाऱ्या पूर्ण संपूर्ण भारतीयांचा अपमान केलेला आहे. म्हणून त्याला राष्ट्रद्रोहा द्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करून आणि त्याच्यावर केस करून कडक कारवाई, राष्ट्रद्रोहाची कडक कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. आणि त्याचं निवेदन देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालया इथे आलेलो आहोत. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्याचा निषेध करत आहोत. धन्यवाद.